वैभववाडी तालुक्यात अनेक गावातून बिबट्यांनी धुमाकूळ घातला असून त्यांचा मुक्त संचार सुरू आहे. नुकताच नाधवडे गांगेश्वर मंदिरानजीक भर वस्तीत नवीन बांधकाम सुरू असलेल्या घरावर बिबट्या बिनधास्तपणे भिंतीवर बसलेला ग्रामस्थांनी पाहिला. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या परिसरात सायंकाळी अधूनमधून बिबट्याचे दर्शन होत आहे. बिबट्याच्या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नाधवडे येथील श्री कुर्तडकर हे नवीन दुमजली घर बांधत आहेत. सध्या भिंतीचे काम सुरू आहे. चार दिवसांपूर्वी सायंकाळी घराच्या जिन्याने वरच्या मजल्यावर जात भिंतीवर बिबट्या बसलेला नागरिकांना दिसून आला. नागरिकांनी बिबट्याचा व्हिडिओ सुद्धा काढला. नागरिकांचा आवाज ऐकून त्याने यावेळी पळ काढला. त्यानंतर अधूनमधून नागरिकांना बिबट्याचे दर्शन घडत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत वनविभागाला नागरिकांनी माहिती दिली आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून यावेळी केली जात आहे. तर गेल्या रात्री कोपळे येथील एका शेतकऱ्याची बकरी बिबट्याने फस्त केली आहे. तालुक्यातील वेंगसर, मांगवली, आखवणे, भोम, पुनर्वसन, उबर्डे, तिरवडे, भुईबावडा, एनारी, हेत, मोदे यासह अनेक गावात बिबट्याचा संचार सुरू आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.